तिसरा मुद्दा, लोकशाहीचं, कायद्याचं आणि आचारसंहितेचं आपण आदर करणारे मराठी. आचारसंहितेचा आपण आदर करतो, आपण आचारसंहिता मोडत नाही. निवडणुकीची आचारसंहिता आपण मोडत नाही. आचारसंहितेचा कायद्याचा भंग करणारे लोक आपण नाही. आदर्श आचारसंहितेचं पालन करणारी जात मराठीची. त्या आदर्श आचारसंहिताला निवडणूक आयोगाला आणि राज्य सरकारला जनतेची विनंती, निवडणूक मराठा आरक्षण मिळेपर्यंत घेऊ नये. आम्हाला आदर्श आचारसंहितेचं पालन करायचं, आदर करायचं. म्हणून आम्ही आधीच तुम्हाला हात जोडून विनंती करून सांगितलं की आम्ही आदर्श कायद्याचा आणि आचारसंहितेचं आदर करणारे लोक आहेत, तिचा अनादर आमच्याकडून होऊ नये. म्हणून मराठा आरक्षणाची अंमलबजावणी सगळ्या सोयऱ्यांची होत निवडणूक घेऊ नये, म्हणजे आम्हाला आचारसंहितेचा आदर आणि मान सन्मान राखता येईल. म्हणून आधीच सांगितलं. त्याच्यावर तुम्ही घेतली तर मग नाही इलाज, तुम्हाला का आदर राखून द्यायचा नाही वाटतं. आता जर निवडणूक घेतली जर तरी पण तर गाड्या ह्या आपल्या गावात येणार, आपल्या दारात, वापस नाही, वापस नाही. आल्या आल्या गाड्या त्याच्या जाग्यावर उभा करायच्या आणि आपल्या कोठ्यात नेऊन लावायच्या. निवडणूक झाल्यावर त्याला नेऊन द्यायची. गाडी फोडायची नाही, पेटवायची नाही. आपल्या मतदान कसं होईल रे, दमा निघत नाही तुम्हाला. गाडी आपल्या दारातून त्याच्या कार्यक्रमाच्या ठिकाणी जाणार आहे. मंदिर कुठं असेल ते हिशोब हिशोब ठेवले त्याचे. गाडी आपल्या गावात आली, उभा करायचे आणि त्या गाड्याच्या माणसं बाजूला काढायचे. गाडी आपण स्वतः सुरू करायची आणि आपल्या कोठ्यात नेऊन लावायची, म्हणजे चोरी बी होत नाही. आणि निवडणूक झाल्यावर त्याला नेऊन द्यायचे, तवर त्यांनी पै पै एसटीने जायचं नाही, जसं जायचं तसं जायचं गाडी. आणि ही हरभर त्याला करून घ्यायची नसली तर सगळ्यांनी त्याला फोन करून सांगा प्रेमानं, दादा आमच्या गावात येऊ नका, आम्हाला तुमचा अपमान करायचा नाही. म्हणजे प्रचाराच्या गाड्या म्हणतो आम्ही, नसता परत तुम्हाला गाड्या इथं पोरांना जर लावून ठेवल्या तुम्हाला जायला हरभर येईल तर आम्हालाच वाईट वाटतं, त्यापेक्षा तू येऊ नको. प्रचाराला म्हणतो, कारण रस्ते सुद्धा आपल्या शेताकडून जाते, ते दुसरीकडून जात नाही. आता नाविलाज आहे, त्याला एकदा येऊ नका म्हणून सांगणं आपलं कर्तव्य आहे, कारण आपण आदर करतो. आणखी नाही निवडणूक नाही घेऊ शकत याचे अनेक उदाहरणं आहेत. जवळपास 8 महिने झाले पंचायत समित्या, जिल्हा परिषद आणि नगर परिषदेच्या निवडणुका ते घेत नाही. 2 वर्ष हे मी कच्चा आहे बघा निवडणुकीत, त्याच्यामुळे मी गोधडीत झोपतो, त्याला कळा ना मला ज्ञान नाही तो आहे म्हणे इतकं. मला सांगा, जर हे प्रशासन बसवलं, त्याच्यावर प्रशासक बसवलाय ते जमतं तुम्हाला? म्हणजे तुम्ही अंदाजा बघून येत्यान का नाही, येत्यान का नाही ह्या हिशोबाने पुढं लांबले. मग इथं मराठ्याचं आरक्षण मिळतो का? रोग आला का तुम्हाला? पुढं ढकलायला 2-3 काय आमचं एकदा आरक्षण मिळूस तर म्हणजे तुम्ही म्हणता तेच खरं, जनता म्हणते ती खरं नाही. हा, तुम्हाला जनतेला आजमावायचे, तुम्हाला मराठ्यांची शक्ती बघायची, मराठ्यात किती दम आहे बघायचा बघा. त्या ढकललेल्या ह्या ढकलाला हरकत नाही. ही केंद्रापासून राज्यापर्यंत विनंती आणि मोदी साहेबांनी त्यांना समजून सांगावं. राज्यातले थोडे करायचं करायचं म्हणते, समजून सांगा, तुमचं ऐकते ते. मागे एकदा सांगितलं होतं शिर्डीला तेव्हा मोदी साहेबाला की त्यांना सांगा तेवढं आरक्षण द्यायचं, त्यांनी सांगितलं होतं. आणखीन एकदा निवडणुकीचं सांगू त्यांना, मोदी साहेब यांना समजून सांगा पुढे टाकला म्हणून. आम्हाला माहित तुम्ही सांगणार नाही, पण तरी सांगा, नसता आमचे मराठे सांगतील. आणि नुसते आमच्या मागं मराठेच नाहीत, सगळ्या जाती धर्माचे पठ्ठे. गोदाडेवाल्याला सांगा जरा, सगळेच आहेत, कारण त्यांचं बी आरक्षण मागणार आहेत आम्ही. मुस्लिमाच्या आरक्षणात सुट्टी नाही, धनगर बांधवाच्या हे कसे देत नाहीत बघतो एकदा मराठा आरक्षणाचं मिळून द्या, सगळ्यांचं सुरू होणार आहे डंका. आता निवडणूक घेऊ नये विनंती, घेतली तर पुढची प्रक्रिया आम्हाला करावी लागणार.